नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज एका योजनेविषयी माहिती पाहणार आहोत जी की केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे पी एम विश्वकर्मा योजना. तर आता या योजनेसाठी जर तुम्ही स्त्री किंवा पुरुष असाल तर तुम्हाला टेलरिंग काम करण्यासाठी जी शिलाई मशीन आहे त्या शिलाई मशीनवर जे अनुदान आहे ते लवकरात लवकर देण्यात येत आहे. म्हणजेच तुम्हाला पंधरा दिवस ट्रेनिंग देऊन तुम्हाला पंधरा हजार रुपये त्याच्या शिलाई मशीन घेण्यासाठी अनुदान, तर त्यानंतर तुम्हाला एक लाख रुपये लोन आहे ते यासाठी देण्यात येत आहे. तर हीच योजना काय आहे, यासाठी अर्ज कसा करायचा, जी माहिती आहे ती सर्व माहिती आपण आज येथे या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर पण आपण पी एम विश्वकर्मा योजना याविषयी जो व्हिडिओ आहे तो अपलोड केला होता किंवा त्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात ही पण सविस्तर माहिती जी आहे ती आपण सांगितली होती. पण आता जर तुम्ही घरी टेलर काम करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला ही योजना खूप फायद्याची ठरेल, कारण याकडून या योजनेमधून प्रथमदर्शी सुरुवातीला पंधरा हजार रुपये जे अनुदान आहे ते लवकरात लवकर देण्यात येत आहे आणि जी पंधरा दिवस ट्रेनिंग आहे ती पण लवकरात लवकर देण्यात येत आहे. तर आता जर तुम्हाला शिलाई मशीनसाठी अनुदान हवे असेल आणि जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचे असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतात हे आपण आता या व्हिडिओमध्ये येथे पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून समोरचा जो व्हिडिओ असेल तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग कसलाही विलंब न करता आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण आता स्टार्ट करूया. आवश्यक असली जी कागदपत्र आहेत ती कोणकोणती आहेत? सर्वात पहिले तुम्हाला तुमचे रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचे बँकेचे पासबुक लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड लागणार आहे आणि ज्या घटकामध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा आहे त्या घटकाचे जे व्यवसाय प्रमाणपत्र आहे ते पण तुम्हाला इथे लागणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा व कोठे करायचा? तर मित्रांनो, या योज योजनेसाठी जो अर्ज आहे तो ऑनलाईन करायचा आहे. तर तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण आता येथे लाईव्ह पाहूया. त्यासाठी जी वेबसाईट आहे ती तुम्हाला मी इथे दाखवत आहे. या वेबसाईटवर अर्ज कसा करायचा हे आपण आता या वेबसाईटवर लाईव्ह समोर या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचे आहे. ती वेबसाईट आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला ज्या वेबसाईटची सर्व माहिती जी आहे ती येथे आहे. तुम्हाला ती व्यव माहिती जी आहे ती पाहून घ्यायची आहे. आणि आता यानंतर पूर्ण माहिती पाहून झाल्यानंतर तुम्हाला अप्लाय नाव यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि ऑनलाईन अप्लायसाठी अर्ज करायचा आहे. अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर बघा, रजिस्ट्रेशन नाव, तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही गव्हर्मेंट नोकरीला आहात का, जर असाल तर यस करायचं आहे आणि नसाल तर तुम्हाला नो ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी नोकरीला असेल तर त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी तुमची लोकल फॅसिलिटी आहे, म्हणजेच दुसरे जे लोन आहेत, स्वनिधी असेल, पी एम स्वनिधी असेल, पी एम एम्प्लॉय असेल, बिझनेस, यामध्ये तुम्ही कधी लोन घेतला आहे का? नो. त्यानंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर जो आहे तो येथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकून छोट्याशा बटनवर क्लिक करायचं आणि कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो जो ओ टी पी तुमच्या मोबाईलवर आधार लिंक मोबाईल नंबरवर आलेला आहे तो ओ टी पी टाकून तुम्हाला सिम्पल कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं. आणि आता कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो, तुमचा जो आधार नंबर आहे तो येथे आलेला आहे. आता तुमचे बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशन तुम्हाला इथे करायचे आहे. व्हेरीफाय बायोमॅट्रिक या बटनवर क्लिक करायचे आहे तुम्हाला. तर चला आपण आता व्हेरीफाय बायोमॅट्रिक या बटनवर क्लिक करूया आणि आपली जी मंत्रा मशीन आहे या मंत्रा मशीन थ्रू आपले जे ऑथेंटिकेशन आहे ते कंप्लीट करूया. तर मित्रांनो, तर बघा, ओके झाल्यानंतर जर तुम्ही मंत्रा इन्स्टॉल केली नसेल तर तो पण व्हिडिओ आपण बनवला आहे, तो येथे पाहून घ्या. यानंतर पहा मित्रांनो, तुमची जी पर्सनल डिटेल आहे ती पर्सनल डिटेल, त्यानंतर सप्लाय इन्फॉर्मेशन आणि बेनिफिशियल इन्फॉर्मेशन आणि डिक्लेरेशन अशा चार स्टेप आहेत ज्या आपल्याला भरायच्या आहेत. तुमची जी माहिती आहे ती पूर्ण येथे आलेली आहे. त्यानंतर तुमचे मॅरिड स्टेटस घ्या, तुमचे लग्न झाले आहे की नाही, तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात, जे असेल ते तुम्हाला इथे निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी घ्यायची आहे, general, S C, S T, O B C, जी तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला इथे निवडायची आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर मित्रांनो, तुम्ही अपंग आहात का? जर तुम्ही अपंग म्हणजेच दिव्यांग असाल तर यस करा. तर यस केल्यानंतर तुम्हाला तुमचे दिव्यांग जे टाईप आहे ते निवडायचे आहे, म्हणजे तुम्ही कशामध्ये दिव्यांग आहात, तुमचा जो घटक आहे तो घ्या आणि दिव्यांग नसाल तर नो ठेवा. त्यानंतर तुमचा जो बिझनेस आहे तो ज्या ॲड्रेसमध्ये तुम्ही राहता तो बिझनेस आणि ॲड्रेस एका स्टेटमध्ये आहे का? जर सेम असेल तर यस करा आणि नो असेल तर नो ठेवा. तर चला, आपला स्टेट एकच आहे. त्यानंतर तुमचे जो बिझनेस आणि तुमचा ॲड्रेस डिस्ट्रिक्ट आहे तो सेम आहे का? तर आपला ॲड्रेस आणि बिझनेस डिस्ट्रिक्ट सेम आहे, तर आपण इथे यस करणार आहोत. त्यानंतर तुम्ही मायनॉरिटीमध्ये मोडता का? मायनॉरिटीमध्ये मोडत असाल तर यस करा, नसता नो ठेवा. आणि त्यानंतर तुमचा जो धर्म आहे तो तुम्हाला निवडायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही मायनॉरिटी असाल तो. जर नो ठेवलं तर तुम्हाला निवडायची गरज नाही. त्यानंतर तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो पहा इथे आलेला आहे, सोबत आधार नंबर पण आलेला आहे. त्यानंतर तुमचा जो पॅन कार्ड नंबर आहे कंपल्सरी नसेल तर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची फॅमिली डिटेल भरायची आहे. तुमच्या राशन कार्डचा जो तुमचा आर सी नंबर असेल बारा अंकी, तो आर सी नंबर तुम्हाला इथे न चुकता टाकायचा आहे. आणि फॅच डेटा या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या राशन कार्डवर जेवढे व्यक्ती असतील त्यांची माहिती इथे आलेली आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड नंबर नसेल तर ॲड न्यू रो या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीचे नाव येथे ॲड करू शकता. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे तो आधार कार्डशी लिंक असलेला ॲड्रेस सेम आहे की वेगळा आहे. जर सेम असेल तर तुम्हाला एक नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर वेगळा असेल तर अदर या बटनवर क्लिक करा आणि तुमचा जो ॲड्रेस आहे तो येथे तुम्हाला टाईप करायचा आहे. आधार ॲड्रेस आणि तुमचा करंट ॲड्रेस सेम असेल तर एक नंबर ठेवा. त्यानंतर तुमची जी ग्रामपंचायत आहे त्यामध्ये तुम्ही बिझनेस करता का, तर येस करा. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये मोडत नसाल तर नो करा. म्हणजेच आपल्याला आता ग्रामपंचायत येस केल्यानंतर ब्लॉक घ्यायचा आहे. तुमचा कोणता ब्लॉक आहे म्हणजे तुमचा तालुका तुम्हाला इथे निवडायचा आहे, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता. त्यानंतर तुम्हाला तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे. तुमच्या ग्रामपंचायतचे नाव तुम्हाला इथे घ्यायचे आहे आणि त्या घेतल्यानंतर तुम्हाला मित्रांनो ॲड्रेस बरोबर ठेवायचा आहे. जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी बिझनेस करत असाल तर नो ठेवा आणि इथून तुमचा तालुका म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडा. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचे प्रोफेशनल ट्रेड घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या ट्रेडमध्ये व्यवसाय करत आहात, प्रोफेशनल ट्रेड ज्यामध्ये तुम्ही तुमची जे बिझनेस आहे तो कोणत्या प्रकारचा बिझनेस आहे तो तुम्हाला इथून निवडायचा आहे. बघा, पेंटर असेल, म्हणजेच तुमचा जो व्यापार आहे कोणत्या घटकामध्ये मोडतो, जसे की सुतार असेल, चांभार असेल, कुंभार असेल, न्हावी असेल, लोहार असेल, जो तुमचा व्यवसाय आहे तो व्यवसाय तुम्हाला इथून घ्यायचा आहे. आणि व्यवसाय घेतल्यानंतर त्या व्यवसायामध्ये जर उपघटक असेल तर तो उपघटक पण तुम्हाला समोर येथे टाकायचा आहे. जर तुमच्याकडे उपघटक नसेल तर डायरेक्ट डिक्लेअर या बटनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्ही जी इन्फॉर्मेशन आहे ती बरोबर दिली आहे. त्यानंतर तुमच्या बिझनेसचा ॲड्रेस, तुमच्या आधार कार्डनुसार जर बिझनेसचा ॲड्रेस असेल तर एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि दोन नंबरचा टॅब आहे तुमचा करंट ॲड्रेस जो की आधार कार्डशी आहे तो, किंवा अदर या बटनवर क्लिक करा आणि अदरनुसार तुमच्या व्यवसायाचा जो ॲड्रेस आहे तो इथे तुम्हाला मॅन्युअली टाईप करावा लागेल. तुमचे राज्य घ्या, त्यानंतर तुमच्या व्यवसायाचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो निवडा आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचा आहे. जर तुमचा ॲड्रेस आधार कार्डशी मॅच असेल तर ओके करा आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा. तर बघा, data has been save successfully आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेची जी डिटेल आहे ती येथे ॲड करायची आहे. तुमचे सेव्हिंग बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचे नाव तुम्हाला इथे घ्यायचे आहे, जसे की एस बी आय असेल, पोस्ट बँक असेल, ज्या काही बँकेमध्ये तुमचे सेव्हिंग अकाउंट असेल ती बँक येथून घ्या. तर पहा, महाराष्ट्र ग्रामीण बँक. त्यानंतर बँकेचा जो I F C code आहे तो टाका आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमची ब्रांच येथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर टाका आणि परत एकदा कन्फर्म अकाउंट नंबर दोन वेळेस तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, Credit support, do you want credit support? एक लाख रुपये जे लोन आहे ते तुम्हाला पाच टक्के इंटरेस्टवर अठरा महिन्यामध्ये पेड करायचं आहे. आणि त्यानंतर दोन नंबरचं तुम्हाला दोन लाख लोन आहे, जे की तुम्हाला पाच पर्सेंटवर तीस महिन्यामध्ये पेड करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता एक लाख रुपये लोन पाच टक्के व्याजदराने घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला यस या बटनवर क्लिक करायचं आहे. ज्यांना कोणाला लोन घ्यायचं आहे त्यांना यस बटनवर क्लिक करणे गरजेचं आहे. त्यानंतर इंटर अमाऊंट मोर दॅन एक लाख, म्हणजे एक लाखापेक्षा कमी अमाऊंट जी आहे ती तुम्हाला इथे इंटर करायची आहे. पन्नास हजार ते एक लाखाच्या मधली अमाऊंट तुम्हाला इथे टाकायची आहे. कोणाला साठ हजार घ्यायचा असेल, कोणाला सत्तर हजार किंवा कोणाला एक लाख किंवा कोणाला पन्नास हजार, जी रक्कम तुम्हाला म्हणजे जे लोन तुम्हाला घ्यायचं आहे ते लोन इथे टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, select your preference bank to take, म्हणजेच तुम्ही जे लोन घेणार आहात ते वरती दिलेली जी बँक आहे ती सेम आहे की अदर आहे. जर अदर बँक असेल तर अदरवर क्लिक करा आणि प्रेफरन्स बँक टू टेक तुम्हाला तेथून तुमच्या वेगळ्या बँकेचे नाव आणि ब्रांच येथून घ्यायची आहे. आणि जर तुमची लोन घेण्याची बँक आणि सेविंग अकाउंट असलेली बँक जर सेम असेल तर तुम्हाला सिलेक्ट प्रेफरन्सच्या तिथे तुम्हाला यस ठेवायचं आहे. नसता तुम्हाला जर वेगळी असेल तर अदर करून ज्या प्रकारे मी तुम्हाला घेऊन दाखवलं तसं घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, लोन परचेस म्हणजेच तुम्हाला लोन पर्पज, लोन कशासाठी हवं आहे, पर्पज ऑफ इक्विपमेंट म्हणजे तुम्हाला जे व्यवसायाचे घटक आहेत ते खरेदी करायचे आहेत. त्यानंतर वर्किंग कॅपिटल, ऑपरेशन एक्सपर्ट म्हणजे कशासाठी तुम्हाला घ्यायचं आहे किंवा बिझनेस वाढीसाठी लोन घ्यायचं आहे. तुम्हाला या तिन्हीपैकी एक ऑप्शन जे आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. जेसाठी तुम्हाला लोन घ्यायचं असेल ते ऑप्शन तुम्हाला इथे एक सिलेक्ट करायचं आहे किंवा तुम्ही तिन्ही पण ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर एक्झिस्टिंग लोन आउटस्टँडिंग, या अगोदर तुमच्याकडे कोणते लोन आहे त्याची जी माहिती आहे ती येथे तुम्हाला द्यायची आहे. म्हणजेच कोणचे लोन जर तुमच्याकडे असेल तर ते इथे टाकायचे आहे. त्यानंतर तुमची किती अमाऊंट आहे ते टाकायचे आहे. In monthly E M I किती आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर तुमची टोटल मंथली इन्कम जी आहे ती इन्कम टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला digitally activity yes or no, म्हणजेच मित्रांनो, तुम्ही किंवा जो कस्टमर आहे तो त्यांचा गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमसारखे जे डिजिटल ऑप्शन आहे ते त्यांच्याकडे आहेत का? जर असतील तर तुम्हाला यू पी आय लिंक करायचं आहे, नसता नो ठेवून सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्किल ट्रेनिंग, टूल किट आणि मार्केटिंग सपोर्ट हे जे ऑप्शन आहे ते इथे दिसत आहेत बघा. You are eligible to for skill before training program, म्हणजे तुम्ही पाच दिवसापर्यंत जी बेसिक ट्रेनिंग आहे त्यासाठी एलिजिबल आहात. त्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स पंधरा दिवसाची स्किल ट्रेनिंग जी आहे ती पण येथे दिली जाईल. त्यानंतर जी टूल किट आहे ती पण तुम्हाला येथे मिळणार आहे, जी पंधरा हजारापर्यंत यामध्ये दिली जाईल. मित्रांनो, once you are register and skill training certificate, you will be given a granted of R S पंधरा हजार रुपये. त्यानंतर please marketing support, please select the marketing support question on board your product जर असेल तर घ्या. त्यानंतर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर बघा, डेटा सेव्ह झाला आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा आणि नेक्स्ट केल्यानंतर जो डिक्लेरेशन आहे तो पूर्ण तुम्हाला वाचून घ्यायचा आहे आणि ॲग्री बटनवर क्लिक करून सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो येथे आलेला आहे. तो ॲप्लिकेशन नंबर तुमच्याकडे कॉपी करून ठेवा किंवा एखाद्या पेपरवर लिहून ठेवा, जो की तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी लागेल. त्यानंतर डन असे करा. ते केल्यानंतर बघा, तुमची स्टेप वन, स्टेप टू आणि स्टेप थ्री असे जे ऑप्शन आहे ते इथे आले आहेत. त्यानंतर तुम्ही डाउनलोड या बटनवर क्लिक करून तुमची जी पी डी एफ स्वरूपामधली फाईल आहे ती अशा प्रकारे इथे पाहू शकता. जो तुमचा भरलेला ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो पूर्ण फॉर्म येथे आलेला आहे. तो फॉर्म तुम्हाला पी डी एफमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे किंवा प्रिंट बटनवर क्लिक करून तुम्ही प्रिंटही तुमच्याकडे काढून घेऊ शकता. एक नंबर स्टेप जी होती ती ई के वाय सी होती. त्यानंतर तो आपले रजिस्ट्रेशन होते आणि आता रजिस्ट्रेशन ॲप्रुव्हल सर्टिफिकेट म्हणजेच तुमचे लोन ॲप्रुव्हलसाठी जे आहे तो अर्ज जो आहे तो मंडळाकडे गेलेला आहे. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा अर्ज घरी चेक करण्यासाठी लॉग इन बटनवर क्लिक करा. त्यानंतर ॲप्लिकंटवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा टाका आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी आल्यानंतर तुम्ही डॅशबोर्डमध्ये लॉग इन व्हाल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज कोणत्या स्टेपमध्ये आहे, म्हणजेच कुठे तुमचा अर्ज सध्या पेंडिंग आहे की कंप्लीट झाला आहे याची पूर्ण माहिती जी आहे तुम्ही ती येथे पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब. जर तुम्हाला कोणती माहिती समजली नाही तर ती आम्हाला कमेंटमध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना शेअर करण्यास विसरू नका, जेणेकरून या लोनचा जो त्यांना फायदा आहे तो नक्की होईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओवर नवीन दिवशी.